ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपूर पोलीस वृक्ष तोडणाऱ्यांच्या पाठीशी, धनाजी चुडमुंगे. झाडे तोडणाऱ्यांवर कारवाई करा, अन्यथा जिल्हा पोलीस प्रमुखांकडे तक्रार करणार. जयसिंगपूर येथे पंधरा दिवसापूर्वी बेकायदेशीरपणे वृक्षांची तोड मोठ्या प्रमाणात करण्यात आली आहे. पोलिसात गुन्हा दाखल होऊनही अद्याप वृक्षतोड करणारे मोकाट आहेत, त्यांना राजकीय पाठबळ आहे. त्यामुळे पोलीस वृक्ष तोडणाऱ्यांना पाठीशी घालत असल्याचा प्रकार या ठिकाणी घडत आहे. जयसिंगपूर पोलिसांकडून येत्या पाच दिवसात त्यांच्यावर गुन्हा दाखल न केल्यास जयसिंगपूर पोलिसांविरोधात जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांच्याकडे तक्रार करणार असल्याचा इशारा आंदोलन अंकुशचे धनाजी चुडमुंगे यांनी पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांना दिला आहे.
जयसिंगपूर येथे पोलीस ठाण्यात अंकुशचे पदाधिकारी व शहरातील नागरिकांनी शुक्रवारी सकाळी पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांची भेट घेतली. यावेळी पोलीस यावेळी जयसिंगपूर पोलीस वृक्ष तोडणाऱ्यांवर गुन्हा दाखल करून घेण्यास दिरंगाई करत असल्याबद्दल पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्यावर प्रश्नांचा भडीमार केला. जयसिंगपूर पालिकेने पोलिसात गुन्हा दाखल केला आहे, मात्र पोलिसांनी वृक्ष तोडणाऱ्यांवर अद्याप गुन्हे दाखल करून याबाबतचा तपास केला नाही. यात राजकीय पाठबळ मिळत आहे, त्यामुळे शहरातून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. गेल्या दहा दिवसापूर्वी गुन्हा दाखल होऊनही राजकीय दबावामुळे तपास झाला नाही. यापुढे असे चालणार नाही. येत्या पाच दिवसात बेकायदेशीरपणे वृक्ष तोडणाऱ्यांवर गुन्हे दाखल करा, अन्यथा पोलिसांविरोधात याबाबतची तक्रार घेऊन जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांच्याकडे जाणार असल्याचं सांगितलं आहे. यावेळी पोलीस निरीक्षक हाके म्हणाले, आषाढी निमित्ताने पंढरपूर येथे माझी ड्युटी होती, मी कालच हजर झालो आहे. येणाऱ्या पाच दिवसात वृक्ष तोडणाऱ्यांवर गुन्हे दाखल करू असं आश्वासन त्यांनी दिलं. यावेळी शंकर नाळे, राकेश जगदाळे, अभिजित पाटील, आशाराणी पाटील, उदय होगले यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
बेकायदेशीर झाडं तोडलेला जो गुन्हा दाखल झाला आहे, जयसिंगपूर नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी इथल्या अज्ञातांच्या विरोधात जो गुन्हा दाखल केला आहे, त्या गुन्ह्याचा तपासाचा कुठंपर्यंत आला आहे तपास हे विचारण्यासाठी आज आम्ही जयसिंगपूरचे पी I Hake साहेब यांची आता भेट घेतली आणि त्यांनी तपासी अधिकाऱ्यांनी काय काय काम केले तत्पूर्वी त्यांनी त्याची माहिती घेतली, कारण का ते इथं गेले पंधरा दिवस हजरच नव्हते. त्यांनी दोन दिवसात या तपासाच्या अंतिम निष्कर्षापर्यंत आम्ही येतो आणि ह्यामध्ये कोण कोण आरोपी आहेत ते बघतो म्हणून सांगितलं. तरी आम्ही त्यांना पाच दिवस दिलेले आहेत. येत्या गुरुवारपर्यंत ह्यामधला सगळा तपास पूर्ण करून कोण कोण गुन्हेगार आहेत ते तुम्हाला गुन्हा गुरुवारपर्यंत सांगतो असं त्यांनी आता आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
आणि पोलिसांचं जे काम आहे गेल्या पंधरा दिवसातलं ह्या प्रकरणाच्या बाबतीतलं ते अजिबात समाधानकारक नाही. पोलिसांची कुठंतरी ह्यातला गुन्हेगारांना वाचवण्याची उद्देश दिसतोय, पण हाके साहेबांच्या अनुपस्थितीमध्ये घडलेलं आहे म्हणून आम्ही त्यांना आता पुढचे पाच दिवस दिलेले आहेत. पाच दिवसात हाके साहेबांनी हा सगळा तपास पूर्ण करून ह्यामध्ये जे जे गुन्हेगार आहेत ते सगळे गुन्हेगार त्यांनी शोधून काढून त्यांच्यावर काय असेल ती कायदेशीर कारवाई करावी आणि त्याचबरोबर यामध्ये जी जी वाहनं वापरलेत, मुद्देमाल आहे, हे सगळं जप्त करून नगरपालिकेच्या ताब्यात द्यायला पाहिजे अशी आमची भूमिका आता आम्ही सांगितलेली आहे. या जयसिंगपूरमध्ये काही करा आम्ही तुम्हाला वाचवतोय जो एक प्रघात ह्या लोकांनी निर्माण केलेला आहे इथल्या राज्यकर्त्यांनी, तो प्रघात मोडून काढायच्या उद्देशानं आम्ही या जयसिंगपूरमध्ये आलेलो आहे ह्या प्रकरणाच्या निमित्तानं. आणि इथून पुढं कुठली बेकायदेशीर गोष्ट केली तर त्याला शासन होत आहे आणि काही करून इथं चालणार नाही हे आम्हाला ह्यातला सगळ्या व्यवस्थेला दाखवायचं आणि इथल्या राज्यकर्त्यांना पण दाखवायचं आहे. या उद्देशानं आम्ही या विषयात लक्ष घातलेलं आहे आणि यामध्ये पोलिसांनी प्रामाणिकपणे तपास करून योग्य गुन्हेगारांना शासन करण्याच्या दृष्टीनं तपास करावा अशी आमची सगळ्यांना विनंती आहे.